नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. तर या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आपल्याला नवीन आहे नवीन जी आर हा अपडेट झालेला आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कर्जमाफी ही कोणत्या शेतात किंवा कोणत्या जिल्ह्यांची होणार आहे आणि कोणत्या बँकेमध्ये क कर्ज घेतलेलं असेल त्या बँकेचे कर्जमाफ होणार आहे, सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. देशाची अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे. मात्र हवामानातील मोसमी बदलामुळे शेतकऱ्यांना अधिक कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ अशा समस्यांना सामोरे जावे लागते. डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अशा परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांना मोठा दिलासा जाहीर केला आहे. सरकारची भूमिका राज्यात अवकाळी पावसाने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर झाला. शेतकरी कुटुंबांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. अशा परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून मदतीचा हात दिला आहे. निधी वाटप या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेत शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी आपल्याला शेतकऱ्यांनी डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी हा निधी विशेष विशेषतः दिला जाईल. अनुदानाची रक्कम दोन हेक्टर ऐवजी तीन हेक्टरपर्यंत तेरा हजार पाचशे रुपये अनुदान दिले जाईल आणि या फलोद्यान शेतकऱ्यासाठी सत्तावीस हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात आर्थिक मदत मिळेल. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया या निर्णयामुळे शेतकरी वर्गाने स्वागत केले आहे. मात्र नुसते अनुदान देऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाहीत असे काही लोकांचे मत आहे. शेतीमालाला रास्ता रास्त भाव, कर्जमाफी, पीक विमा योजनेची कार्यक्षम अंमलबजावणी यासारख्या मूलभूत पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे अपेक्षित आहे.
आहे.
अनुदानाची रक्कम दोन हेक्टरपर्यंत सरकारने भविष्यातील प्रयत्न. सध्या सरकारने तात्पुरता उपाय म्हणून अनुदान जाहीर केले आहे. मात्र भविष्याच्या अशा नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी सरकार सज्ज आहे असे संकेत मिळत आहे. शेतकऱ्यांना हिताचे रक्षण करणे हा त्याचा मुख्य उद्देश दिसतो. एकूणच अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी सरकारने मोठी रक्कम उपलब्ध करून दिली आहे. हा निर्णय शेतकरी कुटुंबांना दिलासा देणारा ठरणार आहे. पण भविष्यात अशा आपत्तींना तोंड देण्यासाठी काही कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल.
करण्याची गरज आहे.
आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. या व्यतिरिक्त अजून काही अपडेट आली नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me.